Jubilee star Dada Kondke म्हणजे मराठी मनोरंजन विश्वातील एक सुवर्ण अध्याय. दादा कोंडके यांनी मराठीसह हिंदी मनोरंजन विश्वातही आपला दबदबा निर्माण केला होता. डबल मिनिंग कॉमेडी अर्थात द्विअर्थी विनोदाचा हा प्रकार दादा कोंडके यांनी मनोरंजन क्षेत्रात रुजू केला होता. त्यांच्या प्रत्येक चित्रपटाच्या शीर्षकाचा इतका दुहेरी अर्थ निघायचा की सेन्सॉर बोर्डच्या अधिकाऱ्यांना चित्रपटाला प्रमाणपत्र देताना घाम फुटायचा. पण शेवटी ते दादा कोंडके होतेच. त्यांच्या युक्तिवादासमोर सगळेच हात टेकायचे. कधीही त्यांच्या चित्रपटाच्या प्रदर्शनावर बंदी घालण्याची वेळ आलीच नाही. सलग सर्वाधिक रौप्य उत्सवी चित्रपट देण्याचा Guinness Book World Record Dada Kondke यांच्या नावावर आहे. त्यांचे एका पाठोपाठ एक आलेले 9 चित्रपट तब्बल 25 आठवडे थिएटरमध्ये चालले होते. त्यापैकी काहींनी तर 25 आठवड्यापर्यंत बॉक्स ऑफिस गाजवलं. त्यांचा हा चित्रपट प्रवास खूपच रंजक होता. दादा कोंडके यांच्या चित्रपटातील शीर्षके आणि त्यातील संवादात दुहेरी अर्थ असायचा. काही लोकांना हा जॉनर मनापासून स्वीकारला असला तरी काहींना मात्र या संवादात अश्लीलता दिसायची. सेन्सॉर बोर्डाने अनेक वेळा चित्रपटावर आक्षेप घेतला होता. मात्र दादांच्या विरोधात कोणीही आवाज उठवू शकले नाही. त्यांच्या प्रत्येक चित्रपटाच्या शीर्षक आणि संवादाबाबत त्यांच्याकडे असे स्पष्टीकरण असायचे की त्यापुढे सेन्सॉर बोर्डालाही झुकावे लागायचे. मराठी चित्रपटसृष्टीत गाजवल्यानंतर दादा कोंडकेंनी तेरे मेरे बीच में, अंधेरी रात में, दिया तेरे हाथ में, आगे के सो यासारख्या हिंदी चित्रपटातून ते प्रेक्षकांच्या भेटीला आले. त्यांच्या या चित्रपटापैकी अंधेरी रात में दिया तेरे हाथ में हा चित्रपट खूप चर्चेत होता. या चित्रपटाचे दुहेरी अर्थाचे शीर्षक आणि तसेच त्यांचे कॉमेडी संवाद यामागचे कारण होते. मात्र अशा चित्रपटांना हिंदीत बी किंवा सी ग्रेडचा दर्जा दिला जायचा. याचा राग आल्याने दादा कोंडके यांनी मराठी चित्रपट हिंदीत बनवण्याचा ट्रेंड सुरू केला. दादा कोंडके यांनी केवळ हिंदी चित्रपटच बनवले नाही तर त्यात मातब्बर बॉलिवूड कलाकारांना देखील काम दिले. धर्मेंद्र, जितेंद्र, अमिताभ बच्चन यासारख्या बड्या कलाकारांनीही दादा कोंडके यांच्या कामाचे मन भरून कौतुक केले होते.